कारण का सचिन भाऊ एक महिन्यात आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझे आधी महापौर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री म्हणत नाही सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप बरं आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मान्यता आहोत आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर जास्तपणे जो अन्याय झाला नाही जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात जो अन्याय झाला नाही त्यासंदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही वाटपाचं काम चालू आहे अजून वाटून संपलेलं नाही त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणून चुकीच आहे मग आमच्यावर नाही भारतीय जनता पार्टीचे प्रमाण आता प्रमाणात कोणती ना महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसले आणि माननीय आयुक्त प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता मला तो विषय आणखी ते झालं ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ न येऊ अशी